कल्याण डोंबिवली शहरांना स्मार्ट शहर म्हणून घोषित केलं आहे आणि कोट्यावधी रुपयांची उधळण केली जात आहेत. मात्र ही खरोखर ही शहरं स्मार्ट शहरं आहेत का? थोडासा पाऊस झाला तरी सगळीकडे पाणी तुंबलं जातं आणि प्रत्येक ठिकाणी वाहतुकीची कोंडी असते. आज तर कोळसेवाडी पोलिसांच्या हद्दीमध्ये चक्क 15 नागरिकांना जीवदान मिळालं असं म्हणता येईल, ती परमेश्वराची कृपाच. नेमका काय आहे हा गंभीर प्रकार, या विषयावर आपण आज बोलणार आहोत. नमस्कार, मी विनायक कांगणे, आपण पाहतात आधार विश्लेषण. खरं म्हटलं तर आज डोंबिवलीवरून उल्हासनगरला जाताना संध्याकाळी 5ची वेळ असेल. चक्की नाक्यापासून ते कोळसेवाडी अंदाजे 2 ते 2.5 किलोमीटरचं अंतर असावं. या 2.5 किलोमीटरच्या अंतरासाठी तब्बल 60 मिनिटे, होय ऐकून आपल्याला धक्का बसेल, 60 मिनिटांपेक्षा जास्त वेळ लागला. नेमका काय घडला होता हा गंभीर प्रकार आणि यावेळेला वाहतूक विभागाचे अधिकारी नेमके होते तरी कुठे? त्यांच्या वेगवेगळे जे ठरलेले अड्डे आहेत त्या ठिकाणी त्यांचं पद्धतशीरपणे कलेक्शन चालू होतं. मात्र या ठिकाणी काटे मानवलीचा जो उतार आहे तिकडून काटे मानवलीकडून कोळसेवाडीकडे येताना एक मोठा ट्रक होता, मल्टी ट्रक म्हणता येईल त्याला, मल्टी ॲक्सेल ट्रक म्हणता येईल. मल्टी ॲक्सेल ट्रक, या ट्रकची कॅपॅसिटी साधारण 15 ते 20 टन इतका माल भरण्याची कॅपॅसिटी असताना त्या ट्रकमध्ये 40 ते 45 टन इतका माल भरला गेला होता. त्यामुळे या ट्रकच्या चालकाचं म्हणण्यापेक्षा त्याच्यामध्ये जास्त कॅपॅसिटीचा माल भरल्यामुळे या ट्रकचा ताबा सुटला, ब्रेक लागत नव्हता. अक्षरशः 7 ते 8 गाड्या त्यांनी काटे मानवली ते कोळशी प्रसाद हॉटेलच्या जवळपास हा अपघात संध्याकाळी 5 वाजता घडला. त्यांनी 8 गाड्या अक्षरशः चेंगरल्या. सुदैव नागरिकांचं सुदैव चांगलं म्हणता येईल की एक जण सुद्धा त्या अपघातामध्ये कोणी दुर्दैवी मृत्यू झाला नाही, हे नागरिकांचं सुदैव. मात्र वाहतूक अधिकारी होतेत कुठे? इतका मोठा प्रसंग घडला तरी काही 15 ते 20 मिनिटांनंतर वाहतूक शाखेचे वार्डन तिथे पोहोचले आणि त्यानंतर तब्बल 2.5 तास या ट्रॅफिकला दूर करण्यासाठी 2.5 ते 3 तास लागले. याला स्मार्ट सिटी म्हणायचं का? आपल्याकडे इतकीही यंत्रणा नाही की एखादी दुर्घटना घडली तर ते 15 ते 20 मिनिटात त्या दुर्घटनेतील अपघातग्रस्तांना बाजूला काढून रस्ता सुरळीत करावा, इतकीही व्यवस्था या वाहतूक शाखेकडे नाही का?
मग स्मार्ट सिटी याला म्हणायचं तरी कसं? सुदैवाने नागरिक वाचले, मात्र या रस्त्यात झालेल्या वाहनांच्या अपघातांना बाहेर काढण्यासाठी तब्बल 3 तास या कोळसेवाडी वाहतूक विभागाला लागले. त्यामुळे त्या रस्त्याने प्रवास करणाऱ्या नागरिकांना जिथे 5 ते 7 मिनिटाचा प्रवास आहे तिथे त्यांना 1 ते 1.5 तास प्रवास करावा लागला. इतकंच नाही तर यातील गंभीर विषय असा आहे की ज्या ट्रकची कॅपॅसिटी 15 ते 20 टन आहे, त्यामुळे 40 टन माल भरून त्या रस्त्याने हे वाहन प्रवास कसं करू शकतं? याला दिवसा या विभागातून प्रवास करायला परवानगी आहे का, हा एक मुद्दा. आणि त्यानंतर आपल्या कॅपॅसिटीच्या 2-2 3-3 पट जास्त ओव्हरलोड भरून इथून वाहनं प्रवास करतात, याकडे कोळसेवाडी वाहतूक विभागाचं लक्ष नाही का? का चिरीमिरी घेऊन या वाहनांकडे दुर्लक्ष केलं जातं? आणि आज जर 10 ते 15 नागरिकांचा या अपघातात मृत्यू झाला असता तर याची जबाबदारी कोळसेवाडी वाहतूक विभागाने घेतली असती का, याचं त्यांनी उत्तर देणं अत्यंत आवश्यक आहे. त्यामुळे या अपघातामध्ये संपत्तीचं तर लाखो रुपयांचं नुकसान झालं आहे, मात्र ज्या कंपनीचा हा ट्रक होता त्या कंपनीवर या वाहतूक विभागाने नेमकी काय कारवाई केली आणि हा ट्रक इथपर्यंत आलाच कसा? आणि ही वाहतूक सुरळीत करण्यासाठी तब्बल 2.5 ते 3 तास कोळसेवाडी विभागाला लागले नेमके कसे, याची आता वरिष्ठ अधिकाऱ्यांकडून चौकशी होणार का? कारण आपण जर बघितलं तर ज्या कोळसेवाडी विभागातली जी महत्त्वाची नाके आहे जिथे कलेक्शन चालतं तिथं वाहतूक विभागाचे अधिकारी खरोखर उपलब्ध असतात आणि जे सामान्य नागरिक आहेत त्यांच्याकडून छोटेसे PUC नसेल, सिग्नल तुटला असेल तरी त्यांच्याकडून वसुली केली जाते आणि ते आपल्या वैयक्तिक खिशामध्ये ती वसुली जमा होते. त्याचा व्हिडिओसुद्धा आम्ही लवकरच प्रदर्शित करणार आहोत. मात्र आजचा जो प्रकार झाला याची संपूर्ण जबाबदारी आणि संपूर्ण बेजबाबदारपणा जर धरला तर कोळसेवाडी वाहतूक विभागाला त्याला जबाबदार धरलं पाहिजे, कारण त्यांच्या हद्दीतून हा ट्रक चालला होता. इतका मोठ्या कॅपॅसिटी घेऊन जाणारा ट्रक त्या हद्दीतून जातोच कसा? कारण जर आज जात असेल तर यापूर्वीसुद्धा तो रेग्युलर जात असेल, त्यामुळे या ट्रकवर तर कारवाई झालीच पाहिजे. मात्र या विभागाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांवर आता नेमकी काय कारवाई करण्यात येते आणि या स्मार्ट सिटीकडे फक्त स्मार्ट सिटीचं नावच दिलं जातं की तिथे यंत्रसामुग्रीसुद्धा स्मार्ट उपलब्ध केली जाते. एखादा अपघात झाला तर त्याला किरकोळ अपघात आहे त्यामध्ये सुदैवाने कोणीही मृत्युमुखी पडलं नाही, मात्र ती वाहतूक सुरळीत करण्यासाठी जर 3-3 तास लागत असेल तर या शहराला स्मार्ट शहर म्हणायचं का?
आणि राज्याकडून जे कोट्यवधी रुपये स्मार्ट सिटीच्या नावाखाली खर्च केले जातात ते नेमके जातात कुठे, हा प्रश्न आता प्रामुख्याने या अपघातामुळे समोर आला आहे. त्यामुळे आता या अपघाताची चौकशी केली जाते का, या दोषी कोण आहे, त्यांच्यावर कारवाई केली जाते का, हे पाहणं अत्यंत महत्त्वाचं आहे. आपल्याला जर व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक, शेअर करा आणि आमच्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढील भागात, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.